शुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुरब्रह्म
ध्यानमलं गुरुमूर्ती मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि नादीचे गुरु परम दैवतं गुरु परम परम नास्ति तस्मै श्री गुरु नमः.
पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादीनादीचे गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरु नाथ महाराज की जय.
गुरुनाथ की जय. पाषाण चूर्णाचे लोह करुणी साचे, तयासी स्पर्श होता परिसाचे, कनकची होय निकेसाचे, भेदाभेद नाही तया.
मग आता त्या ठिकाणी <clears throat> सद्गुरू सांगतात की बाबा म्हणले पाषाण म्हणजे धोंडा आहे आणि त्या धोंड्याचं पीठ केलं, चूर्ण करून आणि त्याचं पुन्हा लोखंड बनवलं आणि लोखंड बनवण्याच्या नंतर तेच लोखंड जर आपण परिसाला स्पर्श केला तर त्याचं सोनं होऊन जाते म्हणले.
तैसेची अनाधिकारी शिष्याप्रती शास्त्र मर्यादे सांगुनी युक्ती, तेची घेऊनी श्रुती समती साधने करविती तयाशी हो.
मग तसंच जो को अभाविक शिष्य आहे आणि अधिकृत आहे, अधिकृत नाही, मग त्या शिष्याला जसं त्या धोंड्याला जसं समजा धोंड्याला धोंडा लावला तर त्याचं सोनं होत नाही, परिसाला परिस आणि दुसरा एक धोंडा त्याला नेऊन लावला तर त्याचं सोनं बनत नाही. पण त्या धोंड्याचा रांधण करून ज्याचं पिष्ट करून ज्यावेळा आपण त्याचं लोखंड बनवल्या जाते त्याची प्रक्रिया करून आणि मग ते लोखंड त्या परिसराला लावल्याच्या नंतर सुवर्ण म्हणजे सोनं होते. तसंच या अभाविक शिष्याला तसंच सद्गुरू काय करतात म्हणले तर त्याची अशाच प्रकारानं त्याला ज्ञान उपदेश करून त्याला त्याची प्रक्रिया करून मग त्याचं सोनं केलं जाते, असं ते सद्गुरू सांगू लागले.
शुद्ध हृदय अंतकरण शिष्याशी लावणी व्रतबंधन, परमार्थाची योग लक्षण अभ्यास तया करविती.
मग आता परमार्थाच्या बंधनामध्ये टाकल्या जाते परत पहिल्या प्रथम त्याला आणि त्याला अभ्यास करविला जाते आणि शुद्ध शुद्ध कर्म व्रत बंधनामध्ये त्याला टाकल्या जाते. शुद्ध व्रत कर्म बंधन म्हणजे त्याला शुद्ध राहणं, कर्म शुद्ध कर्म आचरण करणं, या बंधनाचं पालन करणं आणि नियमानं राहणं, याच्यामध्ये त्याला टाकून त्याला अभ्यास दिला जातो. आणि मग हे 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 सारं करणं म्हणजे ही त्याची प्रक्रिया झाली. अज्ञानाशी ज्ञान देणं, त्याला बंधनामध्ये टाकणं, त्याला परमार्थ शिकवणं, त्याला नियमयम शिकविणं आणि मग त्या अशा प्रकारानं त्याचं सोनं केलं जाते म्हणले.
शुद्ध होता अंतकरण अंगी नम्रता भाने पूर्ण, होता अनुताप ज्वालाग्र हृदयी भो पोळतशी.
मग आता त्याचं काय अंतकरण एकदा शुद्ध झालं की मग त्याला शुद्धता आली की मग त्याच्या घरी काय त्याला काय होते तर ज्ञाना ज्ञाना ज्ञान त्याच्या अंगी जडून मग नम्रता त्याच्या अंगी येते. की पहिल्या प्रथम त्याचा जो काही अहंकार आहे, मधातला जो काय अभिमान आहे, जो ते गेल्याशिवाय त्याला नम्रता येऊ शकत नाही.
तया अनुतापाचे निबळे सद्गुरूचे चरणी लोळे, म्हणे सद्गुरु माऊली स्नेहाळे तारी तारी मजाता.
मग आता त्याला अनुताप येते कळाल्याच्या नंतर की जसं एखाद्या पापी मा-, माणसानं जर शास्त्र पुराण वाचलं, बाबा एवढ्या पापाचा असा दंड आहे, यमपुरीमध्ये असा अमुक त्याला दंड दिला जातो, असं त्याला दुःख भोगिला जाते म्हणल्याच्या नंतर जसा त्याला एखाद्याला अनुताप येतो, पश्चाताप येतो आणि मग माझं कसं होईल म्हणून सुन तो तो थरकाप सुटतो, अनुकंप सुटतो त्याला. मग त्यावेळेला ते <clears throat> अनुताप होऊन पश्चाताप होऊन तो शरण जातो गुरुला. तशी त्याची अवस्था होते म्हणजे.
तुझ वा तुझ वाचूनी भवतारिता नाही अन्य दुजा पाहता, मज या संसारापासून दुरिता दूर करी ओ गुरुमाई.
<clears throat> माझा देवा म्हणले या तुम्हाला तुमच्याशिवाय मला कोण आहे म्हणले, या भवतापातून काढणारा, या दुरितापासून मला सोडविणारा तुमच्याशिवाय कोणी नाही, मला याच्यातून तारा देवा म्हणले.
तुझे माय बाप बंधू गणगोत इष्ट मित्र सिंधू, तुझ वाचुनी माय भवबंधू निवारी कोण गुरुवर्या.
आता दुसरं कोण निवारण करणार आहे म्हणले देवा, तुम्हीच माझे माय बाप इष्ट बगन गोत बंधू आप्त सर्व काही तुम्ही आ म्हणले, आणि तुमच्याशिवाय मला दुसरं कोणी नाही, म्हणून माझं हे हे जे आहे या आपदेतून मला काढा, या संसार बहुभय पाशातून मला निवारण करा, याचं मला या बंधनातून सोडवा. मग असा तो पश्चाताप पाहून तो शुद्ध झालेला आत्मा सद्गुरूची स्तुती करायला लागतो.
काया वाचा भावे मन अनन्य तुम्हालो शरण, म्हणून घाली तसे लोटांगण वारंवार चरणाशी.
काया वाचा मनोभावे देवा तुम्हाशी शरण आलो, म्हणून अनन्य भावानं अनन्य भाव होतो त्याचा, अतिविनम्र विनम्रता, आणि असा तो सर्व तो परी अनन्य भाव करून सद्गुरूला लोटांगण घालतो. मग तो सुद्धा आत्मा.
ऐसा अनुरागी विरक्त पाहुन अनुतापी संतप्त, मग करी मग कृपा करी सद्गुरुनाथ उपदेश करी तयाशी.
मग असा अनुतापी संतप्त आणि पश्चाताप पाहून जो का सद्गुरूला असा परिपूर्ण सुद्धा अंतकरणाने नम्रतेनं जो का शरण आल्याच्या नंतर मग सद्गुरू त्याला उपदेश करतात म्हणले का, तर तो मग त्या वेळेला योग्यतेचा झाला की जसं मग त्या शेतकऱ्याची जशी शेताची मशागत झाल्यानं बी पेरण्याजोगी जमीन झाली असं समजून तो शेतकरी तसंच त्याचं बी झालं म्हणले.
तया उपदेशाचा उपदेशाचा पराक्रम शिष्याशी देऊनी योगक्षम योगक्षम, बोध होताची भवभ्रम कैचा उरी उरी उरेल.
मग आता त्या शिष्याला मग त्या ठिकाणी सद्गुरू उपदेश देतात आणि उपदेश दिल्याच्या नंतर मग आता कोणती त्याच्या मनामध्ये कोण्या प्रकारची उरी उरत नाही, म्हणजे कोणत्याच प्रकारचं काही कोणतीच दुर्वासना शिल्लक राहू शकत नाही म्हणजे.
एवढे सद्गुरूचे महिमान कशाने होईल उत्तीर्ण, पदार्थ त्रिलोकी नाही निर्माण धुंडू पाहता जगावरी.
मग आता एवढं जे सद्गुरूचं महिमान आहे, दुसरा काय पद कसं काय उतराय हो, त्या सद्गुरूनं किती उपकार केला आपल्यावर.
नाना प्रकारचा बोध करून आपल्याला ज्ञान देऊन उपदेश देऊन या जीवाला तारण्यासाठी सद्गुरूंना, मग त्याच्यावरून काय त्याच्या मोबदल्यात कोणता पदार्थ गुरुला देऊन काय उतराई व्हावं म्हणले.
उपमा द्यावी कल्पतरुची तो कल्पना वाढवी अधिकाधिकीची अधिकाधिकची निरीकल्पदाता सद्गुरूचे तुलना केवी होतशी.
मग आता सद्गुरू कल्पतरू आहे म्हणून कल्पतरूची उपमा देवावं सद्गुरूला, तर हे कल्पतरू तर अधिक अधिकच वासना वाढवते. आता हे मिळालं की ते ते मिळाले देऊ म्हणले कल्पतरूची सुद्धा उपमा साजत नाही म्हणले, त्याला ते सुद्धा आपण उपमा देऊ शकत नाही म्हणले.
जर हे द्यावा चिंतामणी तो चिंता वाढवी चिंतनी सद्गुरु आचित्य वस्तू देवने शिष्या शिरोमणी शिरो शिरोमणी स्थित करू.
मग जर चिंतामणीची उपमा द्यावा, चिंतेला देणारा जो चिंतामणी राहते, मग सद्गुरू चिंतामणीसारखा आहे म्हणावं. हे चिंतामणी तर म्हणाला अधिक अधिकच चिंता वाढवते आणि सद्गुरू तर चिंता मुक्त करतात.
सद्गुरु अचिंत्य अचिंत्य वस्तू
अचिंत्य म्हणजे मुक्त करणं, चिंताच राहू देत नाहीत, मग ते बी उपमा त्याला साजत नाही म्हणले.
सद्गुरुशी देऊ कामधेनु ते कामना वाढवी निषेधिनु कामना जोडून निष्कामधेनु सद्गुरु तेवी वर्ततशी.
मग आता सद्गुरूला जर म्हणावं आपण गा कामधेनू म्हणावं, म्हणजे कामधेनू म्हणजे काय इच्छिला पदार्थ देते, मग हे चित्र कामना वाढतच राहते. त्यानं तिच्याकडून काय काय आज एक राज्य मागलं, दुसरं राज्य मागलं, हे वैभव मागलं, आता हे वाढणारच कामना. मग हे कामना वाढणारी वस्तू आहे तर म्हणले कामधेनू. पण सद्गुरू तर म्हणले सर्व कामनाची
कामना जोडून निष्काम करते.
निष्काम करणारी वस्तू आहे. सद्गुरू तर कामनायुक्त कामनाच्या विरहित करणारी करणारे हात, त्याला कसं उपमा द्यावा ती.
माता पित्याशी मानावे गुरु आई न घडीची विचारू माय बाप वाढविती संसारू तरुणोपाय केवी घडी.
आता मायबापाला गुरु म्हणा, मायबापाची उपमा द्यावा, मायबापासारखा गुरु आहे म्हणावं, तर हे तर संसाराचं शिकितात, संसार वाढितात, हे तर संसाराचं खंडन करून टाक, संसारातून तारतात, मग हे बी उपमा त्याला साजत नाही म्हणले.
जगामध्ये जनक जननी गुरु रूपासे कैवल्य दानी तोची खरी जनक जननी उपमा तयाशीच ही साजी.
मग आता सगळ्या जगातली जगाची जग जग जननी जन जनक जननी म्हणजे सगळ्या जन जनाची सगळ्या जनाची माय, सगळ्या जगाची आई गुरुला हेच उपमा साजते म्हणले. आता याच्याशिवाय दुसरी उपमा साजत नाही. तर का तर खऱ्या जीवाचा जर मायबाप कोणी असेल तर ते सद्गुरू आहे, याच्याशिवाय दुसरा कोणी उपमा त्याला साजत नाही म्हणे.
मातेवनी स्नेहा स्नेहाळिक पित्यावनी अधिक कृपाळक जिंकून आकळी काळक अक्षय स्थापी गुरुपदी.
आता मातेपेक्षाही प्रेम, पित्यापेक्षाही स्नेह असा सद्गुरू जीवाला तारते म्हणले. हे मायबाप किती तारणार, आता याला तारून तारून एक संसारामध्ये सुरक्षित ठेवण्यासाठी इथपर्यंतच आहे, परंतु याच्याही पार पलीकड सद्गुरू तारते, म्हणजे याच्याही पार पलीकड सद्गुरू स्नेहाळ आहे म्हणले, मायबापाच्या मातेच्या बापाच्याही पलीकड म्हणले.
म्हणून सद्गुरूचा महिमा द्यावया नाही न द्यावया काही नसे उपमा. सद्गुरूचे कैसे गुण गरिमा सद्गुरूची जाणे सवलीळे.
मग सद्गुरूला देण्यासाठी उपमा एकही नाही का तर सद्गुरू वस्तू असे अनुपमा अनुपम्य आहे, त्याला उपमा देता येत नाही, त्याचे गरिमा त्याचं वजन करता येत नाही, त्याला लांबी त्याची मापता येत नाही, त्याला मोज मोजण्या इतपत नाही, ते उपमा देण्या इतपत नाही, ते त्याला उपमा देऊ शकत नाही म्हणले.
सागरा सारिका सागरे आकाश सारिका अंबरे तयाशी उपमा द्यावया साचारे काही वस्तू दिशेची ना.
काय देव आता समुद्र आहे, कारण की अंबर म्हणजे एक आकाश आहे, आकाशाला दुसरा आकाशासारखं दुसरा आकाश कुठं आहे त्याला उपमा द्या, समुद्रासारखा दुसरा समुद्र काय म्हणले म्हणजे ह्या वस्तूच नाही दुसरी त्याच्या भारी, त्याच्याहून भारी राहत त्याला उपमा देता येते, मग तेच वरे भारी आहे, दुसरी वस्तूच नाही, आकाशाखाली सगळे आटून गेले की त्याला आणि काय उपमा द्यावा म्हणले.
सद्गुरुशी तन मन धन नाशिवंत पदार्थ केला अर्पण तेनेची सद्गुरु होय प्रसन्न मुमुक्षे जन जनतेशी.
माझा सद्गुरूच्या चरणी तन मन धन सद्गुरूचे अर्पण हे तीन पदार्थ नाशिवंत आपण सद्गुरूला अर्पण करता आणि ते अर्पण करून त्याच्या बदल्यामध्ये सद्गुरू कोण आपण मोक्ष प्राप्त करून घेता, याच्याशिवाय दुसरा पदार्थ काही सद्गुरूला द्यायसारखा नाही म्हणले.
आयसा सद्गुरु ज्ञानदातारू श्री बाळगिर महाराज योगेंद्रू तयाचे बोधाचा परंपारू कोण जाणे चितकळा.
मग असा सद्गुरू जो का बोधाचा पैलपारू कोण जाणार आहे, असा महान आघात शहादत्ताचा अवतार असणारे कोण म्हणले तर असा सद्गुरू एक बाळगुरु म्हणले. सर्व जड जीवाचा उद्धार करण्यासाठी या कर्मभूमीला आलेला अवतार जर कोण असेल तर ते सत्यगुरु बाळगुरु म्हणले.
ऐसा सद्गुरु समर्थ मी तो दुर्गुणी आशी किमर्थ मस्तकी ठेविला वरदहस्त अंगीकार केला
मग असा सद्गुरू समर्थ आहे म्हणले, मी तर म्हणले दुर्गुणी आहो, पण माझ्या मस्तकी अभय हस्त ठेवला सद्गुरूनं आणि माझा अंगीकार केला. असं ते ग्रंथ करता आपल्या सद्गुरूच्या स्तवनामध्ये हा पहिला अध्याय असल्यामुळं सद्गुरूची या ठिकाणी विनंती करत आहेत ते.
परी नाही घडले पूजन गुरु सेवा पाद सेवन नाही सद्गुरूचे घडले ध्यान पूजा अवलोकन मूर्तीची.
बरे माझ्याने काय सेवा घडली नाही म्हणले, पादसेवन घडलं नाही म्हणले, तीर्थ गुरुच्या सोबत माझ्या माझा काय समास गुरुचा मला घडला नाही. म्हणजे आता हे जो ग्रंथ करता आहे ते म्हणतो पश्चाताप पाहून की देवा जो असा सद्गुरू झाला, मी ज्याचं जीवन चरित्र मी आज वर्णन करीत आहे, लिखाण लिहित आहे, तो परम सद्गुरू, पण ले मी त्याची सेवा केली नाही, मी त्याच्या सहवासात राहिलो नाही का, असं ते त्या ठिकाणी कवी करता म्हणू लागले.
नाही घडली गुरुची सेवा, केला प्रपंचाचा भूतची हेवा, माझे गुणदोषाचा केवा काय सा काय काय सांगू तरी.
मग आता सद्गुरूची मला सेवा घडली नाही म्हणले, गुणदोषच माझ्याकडून घडले असतील, प्रपंचाचंच मी कार्य केलेलं आहे आणि म्हणून म्हणले काय सांगू म्हणले, आता असं माझ्याकडून सद्गुरूची सेवा घडायसारखं काही कार्य झालं नाही म्हणले.
ऐसे अपराधी आती नाना विचारुनी गुणदोषाते, मस्तकी ठेवणी वरदास्ते तारीख तारी गुरुवर्या.
मग असा नाना प्रकारचा मी अपराधी आहो देवा आणि गुणदोषाआधी संपूर्ण युक्त आहो, तुम्हाशी शरण आहो, तुम्हाला मी शरण आलेलो आहो. तारा म्हणले महाराज तुमच्याशिवाय तारणारा कोणी नाही, म्हणून हा शिष्य तारी तारी असं सद्गुरूची विनंती करू लागले.
आता तुमचे अवतार कथने जरी सांगाल कृपा करून, त्याचे चरित्र वर्णावया जाण प्रवर्तक होई तो कृपिया.
मग आता देवा म्हणले कृपा करून तुमचा अवतार कथन वर्णन करण्यासाठी माझ्या हृदयाच्या ठिकाणी तुम्ही कृपा करून मला स्फूर्ती द्या, जेणेकरून तुमच्या अवताराचं कथन मी माझ्या हातून लिहिल्या जाईल, तो वहीबद्ध केला जाईल, असा मला वर द्या. अशा प्रकाराची एक स्तुती तो कवी करता करू लागले.
परी माझी आडमूठ बोली, नेने कवित्व युक्तीची खोली, करुणी कृपेची अधिक सावली, बोलवी मम मुखी करुनिया.
मग आता ह्या बाळगीर महाराजाच्या चरित्राचं पूर्ण मटेरियल पूर्ण काय काय लीला केली, गुरु जन्मले तेव्हापासून जोपर्यंत त्यांचा कालावधी होता त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये काय काय त्याच्या गोष्टी घडल्या हे चरित्र संपूर्ण जगमित्र मारुती पाटील यांनी यांचं लिखाण केलेलं आहे. हा ग्रंथ जुनाट ग्रंथ, मूळ ग्रंथ हे जगमित्र महाराजाचं गुरुचरित्र जे आहे ते जुनाट लिखाण बाबानं जे केलेलं आहे मारुती पाटलानं ते आमच्याकडे आहे, ते ते ग्रंथ आजही आहे, ते ते बाबानं लिहिलेलं आहे याचं.
आपल्यापेक्षा
आणि याचं वहीबद्ध रूपांतर करून काही थोडं वही वाक्य लावून मधामध्ये काही थोडा रस भरून सनी हा ग्रंथ छापण्याचं कारण केलेलं आहे, ते या वडेपुरीच्या संतानं केलेलं आहे. म्हणून हे सद्गुरू स्तवन करतात. परंतु महाराजासंग मारुती पाटलाचा तीस वर्षे काळ गेलेला आहे. तीस वर्ष बाळगीर महाराजाच्या सहवासात हे जगमित्र बापू आमचे मारुती पाटील राहिलेले आहेत आणि त्यानं त्यांचं पूर्ण जीवन चरित्र स्वतः स्वहातानं लिहिलं आहे. आणि मग हे शोध करत करत त्यांचं जीवन चरित्र लिहिण्यासाठी कुठं भेटल, कोण असा भेटल असा शोध करीत हे मनुष्य आल्याच्या नंतर दोघांना त्याला यानं त्याला सांगितलं, त्यानं हे वहीबद्ध करून हे छापण्याचं कार्य त्याने केलं.
असं हे गुरु महाराजाचं पुण्य पवित्र जीवन चरित्र लिहिण्याचं सौभाग्य पहिल्या प्रथमतः मारुती पाटलाला लाभलेलं आहे आणि छापण्याचं मग यांच्याकडून घेऊन ते त्या वडेपुरीच्या संताला लाभलं आहे. आणि ते सर्व तुम्हा आम्हाला आज सर्वाला आहे लीला अमृत जो ग्रंथ आहे खरोखरच अमृतासारखा लीला अमृत ग्रंथ आहे. आजही बी आपण याचं जर श्रवण केलं तर आज आपल्या अंगातली भक्ती जागृत होते आणि आपल्या अंगातले सर्व दोष जाऊन आज खरोखरच आपण सद्गुरूच्या सानिध्यामध्येच आहो काय की अशी उपरती आपल्याला ऐकणाऱ्याला श्रवण करणाऱ्याला प्राप्त होते. असा हा ग्रंथ आहे महाराजाचा जीवनचरित्र. आपण शेवटपर्यंत ध्यान धरून ऐकला पाहिजे. आणि आजचा हे पहिला अध्याय असल्यामुळं आता सद्गुरूची स्तुती या ठिकाणी चालू आहे.
तुमचे कीर्ती सागरी जेणे जैसा भरला सागर, तया चरित्राचा पारावार केवी मी जाणे मूळमती.
तुमच्या कृतीचा सागर भरलाय महाराज म्हणले, आणि मी तर मूढमती आहो काय जाणू शकेल म्हणले, पण यथामती मला जितकी मती दिली तेवढ्या मतीप्रमाण तुमचं जीवनाचं चरित्र लिहिण्याचं मी थोडं कार्य हाती घेतले, देवा प्रयत्न करत आहे, तर कृपा करून या म्या माझ्या सर्व दोषासगट मी तुम्हाला शरण आलेलो आहो, कृपा करून मला अभय हस्त ठेवा. आणि हे गुरु तुमचं चरित्र चरित्र सागर भरलेलं थोडंसं ते मला त्याच्यातली कृपा करून मला बुद्धी द्या, असं ते विनवणी करू लागले.
तरी आयशे न करावे तुम्ही माझे हृदयी बसावे, माझे मुखी बोलवावे तव चरित्र आगम्य.
मग आता एवढं तुमचं पूर्ण जीवन चरित्र म्हणजे मा अथांग सागर तुमच्या कृपा लीलीचा, देवा म्हणले माझ्या हृदयाच्या ठिकाणी बसून मला ते शब्द स्फूर्ती द्या, म्हणजे मला तुम्ही जे जे शब्द बोलाल माझ्या हृदयाच्या ठिकाणी बसून ते ते मी म्हणले लिहिल्या जाईल, आणि इथं मी नसून सर्व तुम्हीच करता असं समजून फक्त मी निमित्ताचा कारण आहे, तुम्ही माझ्या हृदयामध्ये प्रगट होऊन मला हे लिहिण्याची बुद्धी द्या, असं ते दास विनंती करू लागला.
मग तुम्ही बोलविल्या ते बोलेन, जे सांगितले ते लिहीन, तुमचे तुम्हीच करावे निरूपण, हीच प्रार्थना करीतशी.
मग जे तुम्ही बोलवाल ते बोलाल म्हणले, आणि जे लिहायला लावाल ते लिहाल म्हणले, तुमचं तुम्हीच आम्हाला या ठिकाणी करून घ्या. आणि मग आम्ही अशा प्रकाराचे न विनम्रते भावानं तो वविबद्ध करणारा जो का कवी क करता आहे तो म्हणू लागले.
आता न करावा तुझा विचारे, वदवावे मम मुखी तव चरित्र, याशी जरी होईल उशीर तरी करते सर्व व्यर्थ होई.
माझा नकार वेळ लावू नका देवा म्हणले, क्षणाचाही विलंब करू नका. जर याला मी चरित्र लिहिण्यास सुरुवात केली आणि याला उशीर झाला तर श्रोतेजन आता ते मला दोष लावतील म्हणले, आणि काय यानं उघड लावलं बाबा भारोट कथा, आणि काय त्या महाराजाविषयी काय सांगते काय की म्हणून आम्ही ऐकण्यासाठी आतुर आहो म्हणले, आणि याचं काय सरच नाही आलं असं म्हणतील म्हणले. म्हणून सनी देवा कृपा करा आणि लवकरच मला आता बुद्धी द्या असं ते विनू लागले.
जरी श्री गुरुचे होईल वरदान, तरीच सिद्ध पावेल चरित्र महिमान. आज्ञा घेऊनी वंदिन चरण सत्य सत्य गुरुवर्या.
मग आता जरच गुरुचा कृपा झाली, त्याचा जर खरोखर आपल्याला कृपा प्रसादन आपण केली तरच म्हणले मी हे चरित्र लिहीन, नाही तर एरवी माझ्याने हे होणार नाही. म्हणले सत्य सत्य गुरुराया, तुमच्या कृपेशिवाय हे माझ्याने हे होत नाही, असं ते सद्गुरूला विनवणीपूर्वक सांगू लाग बोलू लागले आणि त्यांच्या चरणाला स्तुती करू लागले.
मी तवाई दास पायी चरित्र महिमा माहीतची नाही, ती खून जी असेल बरई तीच वदवी गुरुराया.
मी दास आहो म्हणले, चरित्र महिमा मला माहीत नाही, परंतु हे खून मला वधवा आणि ह्या चरित्राविषयीची माहिती संपूर्ण मला देवा हे प्रगट होऊ द्या या ना त्या कारणानं. आणि मला हा ग्रंथ लिहिण्याचं स जे मी जे आज सुरुवात केली आहे तर तो ग्रंथ तुमचं चरित्र मला समजून सनी पूर्ण होऊ द्या, असा आशीर्वाद द्या, असा वर द्या, अशा प्रकारची विनवणी करू लागले.
बाळपणापासून आजवर तारुणी सिंधूचा सुशीला अक्षार, वरदपणामध्ये बहुतची स्थिर तेची कीर्तवे वदवावी.
मग आता बाळपणापासून तो तार सर्व काय क्षारसिंधू सर्व काय शोषिला, परंतु देवा म्हणले जे जे तुमची जन्मलत्वापासून तरुणेपण वृद्धपणापर्यंत जे जे तुम्ही काय लीला केलात ते ते संपूर्ण चरण चरित्र माझ्या मुखातून वधवा, असं ते विनंती करू लागले.
श्री गुरु बाळगिर महाराजाचे चरित्र परमरसाळाती पवित्र, तेची परिशोत भक्त चतुर मन एकाग्र करून या.
आता या श्री गुरु बाळगिर महाराजाचं चरित्र परम रसाळ आहे आणि ते रसाळ असणारं चरित्र आणि महाराजाच्या अवतार लीला हे रसाळ चरित्र असणार आपण सगळ्या श्रोत्यानं परिसामध्ये ऐका, श्रोते सज्जन त्याचं श्रवण करा.
तुम्ही संत कृपा कराले तरीच हे चरित्र सिद्धीस जाईल, कृपा अमृताचा वर्षेल बोल तरीच वाढेल रूपही.
तुम्ही सर्व संत सज्जन मायबाप कृपा करसाल तरच म्हणले हे अमृताचं जे बोल आता ते माझे सिद्धीला जाते तुमच्या कृपेनं. मी जे काही या ठिकाणी तुमच्या सर्वाला नमस्कार करून जे काही कार्य हाती घेतलं आहे ते शेवटाला जाईल, अशा प्रकारची विनवणी करू लागली.
एरवी चरित्र महिमान पोती मी काय बोलू जाणे मूढमती, कृपामूर्तीची वर्षली बुनते म्हणून चरणी लीन झालो.
आता एरवी म्हणले मी तर मूढमती आहो, म्हणजे अज्ञान आहो म्हणले, आणि माझी काय तेवढी फारशी म्हणजे मती नाही, मला काय तेवढी बुद्धी नाही, परंतु तुमच्या कृपेनं मी हे चरित्र वर्णन करील म्हणले. माझी तसं करण्याचं माझ्या अंगी सामर्थ्य किंवा मी फार म्हणले माझी विद्वत्ता मती नाही, पण तुमच्या कृपेने सर्व काही स कृपा प्रसादन तुमची प्राप्त झाली तर हे चरित्र वदवीन म्या लिहिल असं ते म्हणू लागले.
सुभान तुकात्मज तुकात्मज सद्गुरु चरणी मस्तक ठेवितो करीतो विनवणी जया मुखे वदविली चरित्र कानी श्री संत श्री गुरु बाळगिर महाराजाची.
सुबा आत्मज तुका
सुभान सुभान नाव आहे.
हा वडेपुरीचे सुभानराव होते, त्यांच्या पित्याचं नाव तुकाराम होते आणि त्याचा आत्मज म्हणजे सुभान. तर ते त्यानं हे काय कवित्व हे जगमित्र व आमचे मारुती पाटील यांच्याकडून हे घेऊन हे याचं ओवीबद्ध ग्रंथ त्यानं छापलेला आहे आणि त्यानं त्याच्यावर काही वहीबद्ध थोडी र काही वया मिसळून रसाळ त्याला ज हे करून ते छापलेलं आहे.
ग्रंथ केला.
म्हणून ते सुभान सुभान तुका आत्मज म्हणजे हे वडेपुरीचे संत होते, त्याने हे गुरु महाराजाचं चरित्र लिहिलेलं आहे.
इति श्री गुरु बाळगिर महाराज चरित्र पुण्य पावन गणपवित्र तेची पुरुष सद्भक्त चतुर प्रथमाध्याय रसाळ हा सद्गुरुनाथ
नाथ महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
ज्योती नाचती. जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार
आकार निराकार पराऊन पर माया चैतन्य रचला संसार.
पिंडे ब्रह्मांड अवघा विलाकार. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव जय देव.
कलवित ब्रह्मा मायिक सगळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे पड आत्मा राम शरण
आबाळे आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव.
की जय.